Amravati ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या सूचनेनुसार गोवंश जातीच्या जनावरांची अवैध वाहतूक व कत्तलीसाठी होणाऱ्या तस्करीला आळा घालण्यासाठी सुरू केलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा पथकाने मोठी कारवाई केली. या कारवाईत 36 गोवंश जातीची जनावरे, कंटेनर वाहन आणि मोबाईल असा एकूण 18,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी लोणी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना कारंजा लाड अमरावती रोडवर एक कंटेनर वाहनामध्ये गोवंश जातीची जनावरे क्रूरतेने बांधून कत्तलीसाठी वाहतूक केली जात आहे अशी माहिती मिळाली. पथकाने तत्काळ लोणी रोडवरील मातोश्री ढाबा परिसरात नाकाबंदी केली. कंटेनर वाहन थांबविण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र चालकाने वाहन थांबविण्याऐवजी ते वेगाने पळविण्याचा प्रयत्न केला. वाहनाचा सिनेस्टाईलने पाठलाग करून वाहन अडविण्यात आले. या कारवाईत 3 लाख किमतीचे 36 गोवंश जातीचे जनावरे, 15,000 किमतीचे तीन मोबाईल असा एकूण 18,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाईत पोलिसांनी मोहम्मद सलीम मोहम्मद हानिफ, वयवर्ष 40, राहणार मूर्तिजापूर, शारिक खान कुदरत उल्ला खान, वयवर्ष 34, राहणार मूर्तिजापूर व शेख नसीर शेख यासीन, वयवर्ष 39, राहणार मूर्तिजापूर, जिल्हा अकोला या तिघांना ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे, पोलीस कर्मचारी संतोष तेलंग, दीपक पाल, राजेश कासोटे, दीपक पाटील आणि चालक किशोर सुने यांनी केली.